स्व.बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेत एखतपुर शिवणे गावांचा समावेश करून ड्रोन सर्वेक्षणाचा शुभारंभ आमदार शहाजीबापू पाटील व माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. वंचित 12 गावांसाठी वरदायिनी असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्यात पंपगृहाचे बांधकाम, अर्धगामी नलिका बांधकाम, वितरण कुंड, मुख्य गुरुत्वीय नलिका, बंदिस्त नलिका तसेच फीडर नलिकेच्या कामाची सुमारे 299 कोटी 21 लाख 33 हजार रुपयाची निविदा प्रसिद्ध झाली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेत नव्याने सांगोला तालुक्यातील एखतपुर आणि शिवणे गावांचा नव्याने समावेश करण्यात आला आहे. या योजनेतून 14 गावांना लाभ होणार असून सिंचन प्रकल्पातून तालुक्यातील अधिकाधिक क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची ग्वाही देखील शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील व दीपकआबा साळुंखे पाटील यांनी दिली आहे. या सिंचन प्रकल्पातून सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, अचकदानी, बागलवाडी, सोनलवाडी, अजनाळे, वाकीशिवणे, नरळेवाडी, यलमार मंगेवाडी, बंडगरवाडी, चीकमहूद, कटफळ, खवासपूर, जुनी लोटेवाडी, नवी लोटेवाडी व इटकी या गावांचा समावेश देखील होता. एकही गाव सिंचनापासून वंचित राहू नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून या योजनेत एखतपुर आणि शिवणे गावांचा नव्याने समावेश केला आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीला हक्काचे पाणी मिळण्यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याचे देखील शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी यावेळी आवर्जून सांगितले आहे.